वेट साडी आहे, काट्यावर वजनाला ठेवली तर दोनशे ग्रॅम सुद्धा वजन भरणार नाहीये. इतकी छोटी घडी होते तर किती लाईट वेट असेल. जाईने बघा काठाला बुट्टे तुम्हाला सुंदर दिलेले आहे, मोठे बुट्टे यामध्ये अवेलेबल आहे. पूर्ण वन साइड तुम्हाला असा दुपट्टा घेता येणार आहे. तर हा सेम आपण आता मागाशी पाहिलं त्या मार्केटमध्ये या साडीचा खूप ट्रेंड चालू आहे. या मला ही साडी खरेदी करता येणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये. साडी तुम्हाला पूर्ण सहा मीटरची दिली जाणार आहे.
सर्वप्रथम आपण लोकेशन समजून घेऊया. आपण आहोत रविवार पेठ, पुणे. तांबोळी मस्जिद पासून तुम्ही सरळ पुढे आतमध्ये आल्यावर हा जो चौक आहे हा आहे मनीष मार्केट चौक. उजव्या हाताला वळायचंय, सरळ पुढे जायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला मी बोटाने खुणवतीये, हे आहे आपलं अक्षय कलेक्शन. तिथं आहे कुणाल ड्रायफ्रुट्स. कुणाल ड्रायफ्रुट्सच्या अगदी समोर यायचं आहे. इथे तुम्ही साड्यांची होलसेल खरेदी करू शकता, बस्ता बांधू शकणार आहात. नवरीच्या साड्यांचं कलेक्शन, प्युअर सिल्कचं कलेक्शन आहे. पहिल्या मजल्यावर तुम्ही इथं चढून आल्यानंतर ड्रेसची रेडीमेड ड्रेसची व्हरायटी आहे. लिफ्टनी तुम्हाला वर यायचं तिसऱ्या मजल्यावर आणि जिथे तुम्हाला साड्यांमधलं भन्नाट कलेक्शन बघायला मिळणार आहे, देण्या घेण्याच्या साड्यांपासून ते ब्रायडल कलेक्शन पर्यंत.
Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी आरती आणि आज आपण आलेलो आहोत आर बी भुताडा यांच्या शॉपमध्ये. होलसेल व्यापारी आहेत, परंतु तुम्ही इथून किरकोळ खरेदी होलसेल भावात करू शकता. सर आपल्या सोबत आहेत. सर काय सांगताल आपल्या शॉपची माहिती?
काय माझं दुकान काही एकोणीसशे त्रेपन्न साली चालू केलेलं आहे आमच्या वडिलांनी. तेव्हापासून आमचं कंटिन्यू होलसेलचा business होता. आता सुद्धा आमच्या होलसेल क्वांटिटी रेटमध्ये आमचं सगळं काम चालू आहे. आणि लग्न बस्त्यासाठी आणि असे प्रत्येक दर पंधरा दिवसांनी, आठ पंधरा दिवसांनी रोज नवीन नवीन माल तुम्हाला आमच्या दुकानात काठपदर प्रिंटेड सगळ्यामध्ये नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळेल.
आज आपण अगदी रिझनेबल रेट पासून व्हरायटी कव्हर करणार आहोत.
हां,
तुमचा जर स्वतःचा घर बसल्या ऑनलाईन business असेल तरी सुद्धा तुम्हाला इथं होलसेल भावामध्ये साडी खरेदी करता येणार आहे. यासोबतच तुमच्या घरात लग्न सराई असेल, वास्तुक शांती असेल, यासाठी तुम्हाला पूजेसाठी लागणारे, देण्या घेण्यासाठी लागणारे साड्यांचे कलेक्शन सुद्धा स्वस्त आणि मस्त दरामध्ये इथं अवेलेबल आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण ज्या साड्या आता सुरुवातीला पाहत आहोत ते देण्या घेण्यासाठी किंवा तुम्हाला गिफ्टिंग पर्पजसाठी एकदम बेस्ट सोल्युशन असणार आहे. मार्केटमध्ये याचा रेट मिळणार आहे तुम्हाला दोनशे तीस ते दोनशे चाळीसमध्ये, परंतु आपल्या इथं तुम्ही आला तर तुम्हाला ही साडी खरेदी करता येणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये. पूर्ण सहा मीटरची साडी आहे, सिंथेटिक बेस आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न सुद्धा अवेलेबल राहणार आहे. क्वांटिटी अनलिमिटेड आहे. डिझाईन्समध्ये तुम्ही म्हणत असाल तर प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला डिझाईन्स बघा, एकदम भरपूर डिझाईन आहे. पूर्ण सहा मीटर असून यामध्ये विथ ब्लाऊज पीस दोनशे रुपयांनी क्वांटिटी रेट तुम्हाला दिलेला आहे. यासोबतच जर तुम्हाला अशा katpadharsaree किंवा कॉटन सिल्क मधली व्हरायटी हवी असेल तर ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये पण तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. दोनशे रुपयापासून ही साडी आपल्याला इथं खरेदी करता येणार आहे. यामध्ये पण तुम्हाला असं पॅकेट टू पॅकेट खरेदी करायचं असेल तरी सुद्धा मिळणार आहे. असे एकाच पॅटर्नमध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी सुद्धा मिळणार आहे, कलर प्रिंट व्हरायटी मिळणार आहे. सुंदर सुंदर व्हरायटी असणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. साडी तुम्हाला एक उघडून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि सा साडी दिल्यानंतर तुम्हाला समोरच्याला रंगाची गॅरंटी सुद्धा देता येणार आहे, कारण दोनशे रुपयामध्ये काय होतं, साडीला कलर जातो का काय, पाहुण्यांना द्यायचंय काय म्हणतील, हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होणार आहे. हे बघा विथ ब्लाऊज पीस आहे, हे ब्लाऊज पीस दिलेलं आहे. अखंड साडी तुम्हाला पूर्ण सहा मीटरची दिली जाणार आहे, असं नाही की छोटी आहे वगैरे. हा पल्लूचा भाग आहे बघा. मार्केटमध्ये या साडीचा खूप ट्रेंड चालू आहे. यामधलं आपण आपल्याकडे एकदम लो प्राइस मधलं कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त ही साडी तुम्हाला मिळणार आहे आपल्या इथं अडीचशे रुपयाला. बेस तुम्हाला असा वेगवेगळा असणार आहे. यामध्ये तुमच्याकडे सहा कलर येते बघा. हे जर आपण इथे पाहिलं माझ्या अंगावर, यामध्ये तुम्हाला हे सहा कलर अवेलेबल राहणार आहेत. साडी एक नंबर आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे आणि पॅटर्न पण सुरेख आहे. मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला, म्हणजे अंदाज येईल. फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाची ही साडी आहे बघा, अशी साडी असणार आहे. आणि हा आपल्याला ब्लाऊज पीस दिलेला आहे त्यांनी कॉन्ट्रास्टमध्ये. कलर रेंज हे आहेत, त्यामध्ये पाच कलर रेंज येणार आहे. आणि ही पण लो प्राइसमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. यामधले पण पाच कलर आपल्याकडे उपलब्ध आहे. आता काही काही जणांना देण्या घेण्यासाठी काठपदरच हवी असते, अशी प्लेन वगैरे नको, तर याला काठ सुद्धा दिलेले आहेत. ही सुद्धा तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळणार आहे. यामध्ये कलर रेंज डिझाईन्स तुम्ही घेणार तसे अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला पूर्ण सहा मीटरची साडी आहे, विथ ब्लाऊज पीस आपल्याला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या साड्या ऑफिस वेअरसाठी लागणार आहेत. एकदम सुरेख आहे, बेस्ट कलर आहे, गोल्डन कलर आणि यावर डिजिटल पूर्ण काम केलेलं असणार आहे. विथ टेसल साडी आहे. किंमत ऐकणार तर नवल वाटणार आहे, फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला साडी आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे. अशा पद्धतीचा याला ब्लाऊज पीस दिलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला हे साडी वेअर करायला बिलकुलच असं वेगळं वाटणार नाही आणि ब्लाऊज शिवल्या जाणार आहे. तुमचं क्वालिटी एकदम बेस्ट आहे फॅब्रिकची. यामध्ये कलर रेंज बऱ्याच ठिकाणी एकच येतो, परंतु आपल्याकडे कलर रेंज एवढे येणार आहेत बघा. फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला कलर रेंज आपल्याकडे भरपूर आहेत. बाकी पूर्ण डिजिटल वर्क असणार आहे. क्वांटिटीमध्ये पण घेऊ शकणार आहे किंवा एक आणि दोन पीस पण सेम रेटमध्ये बसणार आहे. डिजिटलमध्ये एकदम लाईट वेट पॅटर्न आहे बघा. यामध्ये पण तुम्हाला आतमध्ये पूर्ण जरीचं काम आहे, म्हणजे प्रिंटमध्ये पण जरीचं काम आहे. काठ दिलेले आहेत, पल्लू सुंदर आहे, विथ टेसल्स आहे. मार्केट प्राइस याची हजार रुपये, परंतु आपल्या इथं तुम्हाला खरेदी करायची असेल तर सिंगल साडी पण खरेदी करू शकणार आहे फक्त आणि फक्त सातशे रुपयामध्ये. याला सुंदर असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे बघा. अशा पद्धतीने याचा ब्लाऊज पीस असणार आहे. paithani म्हटलं की सगळ्यांच्याकडे वेगवेगळ्या paithani ह्या असतातच, परंतु हा जो पॅटर्न आहे हा सध्या खूप ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये आणि हा आहे बांबू paithaniचा, लोटस paithani आहे बघा. यामध्ये मुनी आणि लोटस दोन्ही काठ तुम्हाला मिळणार आहे. सुंदर आहे, फक्त आणि फक्त अकराशे पासून आपल्या इथं स्टार्टिंग प्राइस आहे. यामध्ये तुम्हाला व्हरायटी भरपूर मिळणार आहे. कलर रेंज पाच ते सहा कलर रेंज असतात. पॅटर्न सुंदर आहे, मध्ये गोल्डन कलर बुट्टी दिलेली आहे, नाजूक आणि एकदम लाईट वेट साडी आहे. हा जो पॅटर्न आहे हा सेम आपण आता मागाशी पाहिला त्यामधलाच पॅटर्न आहे, परंतु बेसमध्ये तुम्हाला दिसणार आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिक, ज्यामध्ये तुम्हाला जास्त जर नकोय पण बुट्टा नाजूक आणि सोबर हवाय, तर ही पॅटर्न खूप सुरेख आहे. बाराशे पन्नास मध्ये हे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये टोटल आपल्याकडे पाच ते सहा कलर आहेत. एकदा कलर रेंज दाखवते. मध्ये आपल्याकडे इतके सुंदर कलर रेंज असणार आहे, सगळे एकदम ice cream colour shade chart मधले व्हरायटी आहे आणि काठ तुम्हाला असे छान लाल भडक कलरचे दिलेले आहेत, त्यामुळे उठून दिसणारे साडी अंगावर अगदी लग्नसराईमध्ये आणि उन्हाळ्याच्या दिवसात या साडीमध्ये गरमही होणार नाही. मध्येच अजून बांबू मधली व्हरायटी हवी असेल तर ही बघा ओपन बॉर्डर मध्ये आहे, बाराशे पंधराशेच्या रेंजमध्ये आहे, म्हणजे पंधराशेच्या आतमध्येच तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला असे पॅटर्न सुद्धा असणार आहे. फॅब्रिक एकदम अंगावर चापून चुपून बसणार आहे आणि एकदम थोडंसं वेस्टर्न लुककडे जाणारी पण काठपदर साडी आहे. लाईट वेट साड्या असणार आहेत, कारण की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं गरम होतं, तर हे जे पॅटर्न आहेत हे एकदम लाईट वेट आहेत बघा, अंगावर एकदम चापून चुपून बसणार आणि व्हरायटी एकदम तुम्हाला वेगळी मिळणार आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये तुमच्या आपल्याकडे कलर शेडमध्ये पाच ते सहा कलर शेड अवेलेबल आहे. तर तुम्हाला झटपट आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. आपलं शॉप आहे रविवार पेठ पुण्यामध्ये. सुंदर कलेक्शन, सत्तर वर्ष जुनं शॉप आहे जिथे तुम्हाला अशी वेगवेगळी हटके व्हरायटी बघायला मिळते. हे बघा असे प्रत्येक डिझाईन आमसुली कलर आहे यामध्ये बघा, एकदम हटके युनिक कलेक्शन, पल्लू पूर्ण भरलेला दिलेला आणि लाईट वेट पॅटर्न आहे. की दिसणार मी साडी तुम्हाला आता दाखवत आहे. पूर्ण नेकलेस डिझाईन आहे बघा, काठाला बुट्टे तुम्हाला सुंदर दिलेले आहेत, नाजूक बुट्टे, भरपल्लू साडी आहे. फक्त आणि फक्त साडेआठशे रुपये. याला जो ब्लाऊज पीस दिलेला असणार आहे हा तुम्हाला अशा प्रकारे एम्बॉसचा ब्लाऊज पीस आणि नाजूक बुट्टे दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कलर रेंज भरपूर मिळणार आहे, पाच ते सहा कलर रेंज आहे. लाईट वेट झटपट नेसता येणारी अशी वॉशेबल साडी आहे. यामध्ये दुसरा जो पॅटर्न आहे तो अशा पद्धतीचा असणार आहे, स्ट्रेट बॉर्डरचा, मोठे बुट्टे यामध्ये अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त साडेआठशे रुपये. यामध्ये पण पाच ते सहा कलर रेंज अवेलेबल आहे. प्युअर सिल्क सारखं कलेक्शन घेऊन आलेली आहे, एकदम तुम्हाला त्या सारखी चकाकी असणार आहे. काठ एकदम नाजूक आहे, paithani पॅटर्न आहे, लाईट वेट असणार आहे, खास उन्हाळ्यासाठी. फक्त आणि फक्त साडे चौदाशे रुपये. पल्लू बघा एकदम सुरेख विथ टेसल्स आहे. कलर रेंज दाखवते, सगळ्यांना कलर रेंज आवडणार आहे. हा बघा यामध्ये तुम्हाला पल्लू अशा पद्धतीने गोल्डन पल्लू येतो आणि मधला बेस असणार आहे तुम्हाला अंजुरी कलर, यानंतर हा पिंक कलर, सगळे कलर सुरेख आहेत. वरमाई कलर, बेबी पिंक कलर म्हणजे तुम्हाला ज्यांना लाईट कलर शेड हवे त्यांच्यासाठी, आणि हा आहे मोती कलर. सगळे कलर रेंज छान आहेत, फक्त आणि फक्त साडे चौदाशे रुपये मध्ये. आता खास लग्न सराईसाठी आपण थोडं हेवी कलेक्शन बघूया. फक्त आणि फक्त साडेतीन हजाराची साडी आहे. यावर जे काठ दिलेत कटवर्क मधले काठ आहेत, डायमंड मध्ये वर्क असणार आहे, सिरोजगी वर्क नाही, पूर्ण डायमंड वर्क आहे. छान बुट्टे दिलेले आहेत आणि पल्लू सुद्धा तुम्हाला भरपल्लू दिलेला आहे. याचं विशेष म्हणजे याला तुम्हाला दुपट्टा दिलेला आहे, सेम मॅचिंग मध्ये तुम्हाला असा दुपट्टा आहे बघा, पूर्ण वन साइड तुम्हाला असा दुपट्टा घेता येणार आहे. ब्रायडल सोबतच तुम्ही सायडर असाल तरी सुद्धा किंवा तुम्हाला पार्टी लुक, एंगेजमेंट लुक करायचा आहे तरी सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त तीन हजार सातशे पन्नास मधलं हे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. याचं ब्लाऊज सुद्धा तुम्हाला खूप सुंदर दिलेला आहे यांनी, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे, पूर्ण फ्रंट बॅकची बाजू दिलेली आहे. तुम्हाला ब्लाऊज दाखवते, हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला फ्रंट बॅक पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस आहे आणि यामध्ये कलर रेंज पण खूप सुरेख सुरेख दिलेले आहेत. अशा पद्धतीने कलर रेंज आणि प्रत्येकाला मॅचिंग तुम्हाला इथे मी दुपट्टा पण दाखवलेला आहे. जसा आपण हा दुपट्टा पाहिलाय तसा हा दुपट्टा सुद्धा असणार आहे. सुंदर कलेक्शन आहे ब्राईट कलर मधलं. साऊथ साडी किंवा प्युअर टिश्यू कलेक्शन मी तुम्हाला इथे दाखवत आहे. फक्त आणि फक्त साडेपाच हजारामध्ये यामध्ये कलर रेंज डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या मिळणार आहे. आणि या साडीचं विशेष म्हणजे साडेपाच हजारामध्ये आपल्याला त्यांनी दिलं आहे आरीवर्कचं ब्लाऊज. आता या आरीवर्कचं ब्लाऊज तुम्हाला मार्केटमध्ये करायला गेला, पूर्ण हँडवर्क आहे बघा यावर, अशा पद्धतीने पूर्ण सिरोजगी वर्क पूर्ण त्याच्यावर हँडवर्क केलेला आहे. फ्रंट बॅकचा गळा दिलेला आहे याला. आणि हे मार्केटमध्ये तुम्ही करायला गेला तर तुमच्या इथंच दीड दोन हजार रुपये खर्च होतो आणि आपल्याला ही साडीच फक्त आणि फक्त साडेपाच हजारामध्ये इथं अवेलेबल आहे. यामध्ये अजून भरपूर कलेक्शन तुम्हाला हेवीमध्ये पण बघायला मिळेल. पार्टी लुकसाठी कलेक्शन आहे बघा, इव्हिनिंग लुकला. ह्याच्यावर पूर्ण हँडवर्क केलंय, आरी वर्क केलेलं आहे आणि पूर्ण डायमंड वर्कचा पल्लू दिलेला आहे. सॉफ्ट कलरमध्ये आहे. सगळ्या मैत्रिणींना असे लाईट कलर सध्या खूप आवडतात, तर उन्हाळ्याच्या दिवसात पार्टी लुक करण्यासाठी किंवा संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी एकदम सुंदर कलेक्शन आहे. हे सुद्धा कलेक्शन आपल्याला सात हजार पाचशे मध्ये अवेलेबल आहे. कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. थोडेसे ब्राईट कलर हवे असतील तर तसेच आपल्याकडे ब्राईट कलरमध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे बघा. याला पूर्ण मिरर वर्क केले काठांना, अशा पद्धतीने पूर्ण मिरर वर्क केले काठांना. हेवी कलर रेंजमध्ये तुम्हाला जर डार्क कलर शेडमध्ये हवे असेल तर त्या कलेक्शनमध्ये पण तुम्हाला पॅटर्न बघायला मिळणार आहे. ल-, लग्न सराईमध्ये हळदीचा कार्यक्रम असतो, हळदीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपल्याकडे असे लाईट वेट डिझायनर साड्या आहेत. डिझायनर साड्यांमध्ये पण हटके कलेक्शन तुम्हाला उपलब्ध राहणार आहे बघा. हा पल्लूची बाजू आहे पूर्ण, यावर तुम्हाला एकदम लाईट वेट आहे. या कडेला लेस दिलेली आहे, नाजूक अशी लेस दिलेली आहे आणि याचं ब्लाऊज मात्र त्यांनी हेवी दिलेलं आहे, कारण की एकदम लाईट वेट साडी आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला अशा प्रकारे ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला साधारण साडेतीन चार हजाराच्या पुढचं कलेक्शन मी दाखवत आहे. अजून एक कलेक्शन आहे बघा, तुम्हाला हे सिल्क सारखं आहे, Banarasi silk light weight sari आहे. काट्यावर वजनाला ठेवली तर दोनशे ग्रॅम सुद्धा वजन भरणार नाहीये, इतकी लाईट वेट आहे आणि डार्क कलर शेडमधली एकदम सुंदर कलेक्शन आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर, अ, तुम्हाला यायचं आपल्या शॉपला भेट देण्यासाठी. सुंदर कलेक्शन आहे बघा. घडी या साडीची एकदम एवढं कार्यक्रमातली साडी आहे, पण घडी बघा किती छोटी होते, इतकी छोटी घडी होते तर किती लाईट वेट असेल. खास उन्हाळ्याचं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवलंय, जरीमधलं परंतु उन्हाळ्याचं कलेक्शन खास लग्न सराईसाठी. सुंदर पॅटर्न आहे, पूर्ण साडी नेसली ना तर एकदम सुरेख दिसणार आहे अंगावर. अजून एक कलेक्शन तुम्हाला दाखवते, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, यावर तुम्हाला इथं पूर्ण इथं बघा हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, कटवर्क मधलं काम आहे आणि याचं जे ब्लाऊज आहे या ब्लाऊजवर पण तुम्हाला पूर्ण काम दिलेलं आहे आणि पूर्ण ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे. असं सुंदर सुंदर कलेक्शन आपल्या शॉपमध्ये सध्या अवेलेबल आहे. लग्न सराईसाठी, घरातल्या वास्तुक शांतीसाठी, एंगेजमेंटसाठी आणि अगदी लो प्राइसपासून प्रीमियम क्वालिटीची व्हरायटी तुम्हाला आपल्या इथं बघायला मिळेल.